हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर साईचा गल्ला फोडला, कारण की त्याच्या गल्ल्यातले पैसे नवीन गल्ल्यामध्ये टाकायचे होते, त्यामुळे त्याचा गल्ला फोडला. आणि त्यानंतर ना आम्ही निघालो ते म्हणजेच माहेरी जाण्यासाठी. हॉस्पिटलमध्ये पण जायचं होतं आणि तसंच साईला सुट्टी असल्यामुळे 2 ते 4 दिवस मी माहेरी जाणार होते. जरी जास्त आराम नसला तरी 2 ते 4 दिवसाचा आराम हा खूप होतो माहेरचा. तर 9वा महिना लागला तरी आमचा प्रवास मात्र गाडीवरच चालू होता. आणि लहान मुलं जर सोबत असतील तर ती हमखास गाडी चालू झाली की हवेनी झोपतात, तर साईसुद्धा झोपलाच होता. अगदी प्रवास हा आमचा फक्त 15 ते 16 किलोमीटरचाच असतो, म्हणजे हॉस्पिटल किंवा सासर ते माहेर. जे काही रेग्युलर चेकअप होतं ते झालं, रिपोर्ट वगैरे दाखवल्यानंतर ना डायरेक्ट माहेरी आले. तर दुसऱ्या दिवशीच व्हिडिओला सुरुवात केली, ती म्हणजेच त्या दिवशी होती महाशिवरात्री. महाशिवरात्रीचा उपवास तर सगळ्यांनाच असतो. तर सकाळीच या इथे खिचडीचा आणि चहाचा नाश्ता झाला आणि त्यानंतरनं जे आपलं वडापावचं स्टॉल आहे त्याच्यावर साबुदाणा वडेच ठेवायचे होते, कारण की उपवास सगळ्यांना असल्यामुळे वडापावला एवढं गिऱ्हाईक होत नाही, त्यामुळे साबुदाणा वडेच त्या दिवशी स्टॉलवर ठेवले. आणि अगदी 15 ते 16 किलोचा हा माल होता, तो 2 ते 4 तासात संपला. आणि त्यानंतरनं पुन्हा ते जो माल आहे तो करून द्यायला लागला, कारण की जवळच भुलेश्वर महाराजांचं सुद्धा मंदिर आहे आणि जो चौक आहे त्या चौकातच आपला स्टॉल असतो, त्याच्यामुळे भरपूर असं गिऱ्हाईक होतं. आणि महाशिवरात्री म्हटलं की सगळ्यात मोठा हा सण आलाच आणि प्रत्येकाच्या घरात महादेवाचा फोटो, पिंड किंवा मूर्ती असतेच. तर या इथे सुद्धा मम्मीने देवांची पूजा केल्यानंतर आरतीसुद्धा केली. प्रत्येक ठिकाणी छोटे छोटे जिथे मंदिर असतात तिथे काही ना काही कार्यक्रम हा असतोच. तर आमच्या इथे सुद्धा साईबाबांचं एक म्हणजे एक काकू आहेत, त्यांच्या इथे साईबाबांचा फोटो आहे. तर त्या फोटोची दरवर्षी ते महाशिवरात्रीचा कार्यक्रम त्या दिवशी करतातच. अगदी जो प्रसाद आहे तो दुपारपासूनच चालू होतो. काही असेल साबुदाणा खिचडी, आमटी किंवा मग रताळ्या वगैरे सगळा जो प्रसाद असतो त्यांचा दुपारपासूनच लगभग चालू असते. हा कार्यक्रम 2 दिवस असतो, महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी. तर लग्न झाल्यापासून पहिल्यांदाच मी कार्यक्रमाला आले असेल, कारण की लग्नाच्या आधी मग दररोज म्हणजे दोन्ही दिवस मी तिथेच असायचे अगदी, कारण की जिथे साईबाबांचा कार्यक्रम असेल तिथे तर आम्ही जायचोच आणि अगदी मन प्रसन्न असं वाटतं. ज्या साईबाबांच्या पादुका आहेत त्या आमच्या गाव म्हणजे गावातल्याच आहेत, जे गावकऱ्यांनी त्या बनवून घेतलेल्या आहेत. 2 दिवस साईबाबांची छान अशी पूजा वगैरे झाली आणि त्यानंतर आदल्या दिवशी साईबाबांची जी शेजारती आहे ती आणि दुसऱ्या दिवशी पहाटेपासूनच मग कार्यक्रमाला सुरुवात झाली. काकड आरती, अभिषेक आरती किंवा मग दुपारची आरती.
तर या इथे दुपारच्या आरतीला जाऊन आलो आणि तिथे फराळ पण केला. आणि जो महत्त्वाचा प्रसाद असतो त्या दिवशीचा म्हणजेच कवट, तर कवटाचा पण जो म्हणजे कवट पण आहे ते पण खाल्लं, कारण की तो महत्त्वाचाच प्रसाद असतो त्या दिवशीचा आणि प्रत्येकजण कवट हे खातच. तर कोणी गूळ घालून किंवा साखर घालून हे कवटाचा प्रसाद करतं आणि अगदी खायला देखील ते आंबट गोड छानच लागतं. तर कवटाचा प्रसाद म्हणजे जे कवट होतं ते खाल्ल्यानंतर न पुन्हा दुपारी आम्ही जिथे साईबाबांचा कार्यक्रम होता तिथं गेलो, कारण की थोडीफार मदत केलेली चांगलीच असते, मग जेवढी होईल तेवढी तिथं मदत करू लागले. आणि त्यानंतर न पुन्हा तिथंच 7ची देखील आरती होती आणि दिवसभर भजन चालू होतं. मम्मीने दुपारी छान अशी खोबऱ्याची बर्फी पण केली होती, ती पण खाल्ली. उपवास म्हटलं की खाणं हे आलंच, किती म्हटलं तरी कोणी निरंकार असा उपवास करत नाही. आणि त्यानंतर संध्याकाळची आरती होती, त्या प्रसादासाठी तिथं त्या काकूंची तिथं कार्यक्रम होता, त्यांनी पण कवटाचा जो प्रसाद आहे तो केला किंवा कोणी वेगवेगळे असे पदार्थ आणले होते, पेढे, फळं, तर ते सुद्धा कापून वगैरे ठेवले होते. आणि त्यांचं घर छोटं असल्यामुळे कसं मग एवढे जण घरात बसत नाही, त्यामुळे जो साईबाबांच्या पादुका किंवा फोटो जे आहेत ते बाहेरच आणलं, त्याची आरास केली आणि तिथे संध्याकाळची आरती केली, कारण की संध्याकाळच्या आरतीला भरपूर अशी लोकं येतात. आणि त्याच दिवशी आमचा गहू पण केला होता, तर जो गहू आम्ही वाट्याने केला तो पण गहू झाला आणि बरे उन्हाच्या म्हणजे पावसाच्या आधी गहू निघून गेला, कारण की शेवट शेवट कसं होतं मग पावसाला पण सुरुवात होते आणि गहू वाळायची पण भरपूर असे हाल होतात, त्यामुळे गहू पण निघाला. तर अगदी दिवाळीसारखे सगळीकडे दिवे वगैरे लावले होते, रांगोळी पण काढली आणि त्यानंतर ना 7च्या आरतीला सुरुवात झाली. साईबाबांची कोणती पण आरती असो, पहाटेची, दुपारची, संध्याकाळची, ती आरती अर्धा ते पाऊण तास ही चालूच असते. त्यामुळे सगळेजण छान असे हवेशीरच बसले होते, कारण की घरात पण भरपूर असं गरम होतं. तर या इथे आता संध्याकाळच्या 7च्या आरतीला सुरुवात झाली. 7 म्हणता म्हणता आरतीला उशीरही होतो, कारण की बरेचसे जे भाविक आहेत ते लांब लांब पण जातात, म्हणजे जिथे जिथे महादेवाचे मंदिर आहेत तिथे सुद्धा आरतीला जातातच. तर आरती झाल्यानंतर ना त्यांनी पण प्रसाद ठेवला होता, तो म्हणजेच खिचडी, शेंगदाण्याची आमटी, तसेच रताळं, कलिंगड किंवा जो आपला याचा कवटाचा प्रसाद होता तो सुद्धा, आणि भरपूर असे लोकांनी तिथे प्रसाद घेतला. आणि दुसऱ्या दिवशी मम्मीने सुद्धा उपवास सोडण्यासाठी छान असा पुरणपोळीचा बेत केला होता. तर अशा पद्धतीने छोटासाच व्हिडिओ होता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.